माझं नाव अभिषेक सीताराम तोरमाड, राहणार भाविलिमगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. मी BSc agri complete केली सर 2022मध्ये. त्याच्यानंतर MScसाठी उत्तराखंडला गेलो. तर 2024मध्ये मी MSc agri pass out झालो. त्याच्यानंतर जॉबसाठी बाहेर गेलो तर मला 15 ते 20 हजार रुपये जॉब मिळत होता. तर त्याच्यानंतर मी घरी आल्यानंतर पप्पांना बोललो की जॉब करायचा आहे मला. पण पप्पा मला बोलले की आपली तर एवढी शेती आहे, आपल्याला इतकं पाणी आहे, पण तू घरी शेती का नाही करत? ती पप्पा मला बोलले की शेती कर. तर त्याच्यानंतर मग मी बाहेर थोडं माझ्या मित्रांसोबत बाहेर जळगावला गेलो. तर इथून मागं आत्तापर्यंत सर आमच्याकडे माझे वडील ऊसाचं पीक घेत होते. कंटिन्यू ऊसाचं पीक घेऊन घेऊन त्यात काय एवढं उत्पन्न आम्हाला मिळत नव्हतं. तर माझे मित्र खूप मित्र जळगावचे होते. तर मी स्वतः जळगावला एक मित्रासोबत गेलो, त्याचे प्लॉट बघितले. त्याच्यानंतर मी घरी येऊन ही गोष्ट पप्पांना सांगितली का आपण केळीचं पीक घेऊ. पप्पा मला बोलले की आपल्याला ते जमणार नाही, हे असं होईल तसं होईल. त्याच्यानंतर आमची जे काळे साहेब आहे, तर त्यांच्याकडून आम्ही बऱ्यापैकी माहिती घेतली पप्पांनी. तर आपल्याच कंपनीचं AVENA म्हणून एक प्रोडक्ट आहे. तर त्या काळे साहेबांनी आम्हाला ॲवेनाविषयी माहिती सांगितली का तुम्ही हे यूज करून बघा हे. मग त्याच्यानंतर आम्ही सर हा प्लॉट बघा, 1.5 एकरचा प्लॉट आहे टोटल. 6 बाय 5वर आम्ही याची प्लांटेशन केलं आहे. तर त्याच्यानंतर प्लांटेशन केल्यानंतर त्या टायमाला सर पाऊस झाला. समजा एक 19 ऑगस्टला आम्ही याची लागवड केली. तर लागवड केल्यानंतर एक 5 ते 6 दिवसानंतर याच्यात खूप पाऊस झाला, पूर्ण पाणी होतं. माझ्या याच्यातले बऱ्यापैकी 40 ते 50 झाडं त्याच टायमाला गेले सर. तर त्याच्यानंतर काळे साहेबांनी मार्गदर्शन केल्यानंतर तर याच्यात मी 5 ड्रिंचिंग केलं सर ॲवेनाच्या, आणि 5 ड्रिंचिंगनंतर 19-19ची ड्रिंचिंग केली. तर हा प्लॉट बघा तुम्ही आत्ता बघू शकता, 4.5 महिन्याचा हा प्लॉट आहे. त्याच्यात आता तुम्ही कुठं जा, कोणता पण प्लांट बघा, टोटल प्लांट एकदम म्हणजे निरोगी आहे, कुठेही व्हायरसचा अटॅक नाही, काही नाही. तुम्ही याची बुंदा बघा, पूर्ण हाईट बघा, एकसारखी वाढ बघा. आणि तर समोर माझ्या चुलत्यांचाच एक प्लॉट आहे समोर. तर हा प्लॉट बघा, यांचा आपला प्लॉट ट्रीटेड आहे आणि त्यांचा नॉन ट्रीटेड आहे, तर किती फरक दिसतो हे पण बघा. त्यांची लागवड एक 2 ते 3 दिवस आधीची लागवड सर आपले. काळे साहेबाच्या मार्गदर्शनानंतर काळे साहेबांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही AVENA कंपनीचं एक प्रोडक्ट आहे AVENA म्हणून, तर ते तुम्ही घेऊन या. तर त्याच्यानंतर माझ्या वडिलांनी ते प्रोडक्ट घेऊन आले. त्याच्यानंतर एक 15 दिवस ते सोल्युशन टाकल्यानंतर एक 15 दिवस त्याच्यात ठेवले. त्याच्यानंतर 15 दिवसानंतर काळे साहेबांनी सांगितल्या मार्गदर्शनानुसार का त्यांनी ते बोलले की डेली याला आहे ना एक क्लॉकवाईज तुम्ही रोज हे फिरवा, अँटी क्लॉकवाईज नका फिरू असं हे पण बोलले ते, क्लॉकवाईज फिरवा. तर डेली पप्पा मला सांगायचे का तुला हे एवढं करावंच लागेल, डेली क्लॉकवाईज हे फिरव, अँटी क्लॉकवाईज फिरू नको. तर डेली दिवसातून दोनदा मी ते फिरवायचं. तर कंप्लीट सर एक 16 दिवसानंतर ते प्रोडक्ट रेडी झालं समजा. त्यानंतर नंतर काय साहेबांना विचारलं की आता कसं करायचं, आपण केळीचं लागवड तर केली, तुम्ही म्हणले ते पण आणलं आहे, आता म्हणजे आपल्या आपलं एवढं प्लॉट आहे तर याला कसं सोडायचं, किती सोडायचं, प्रमाण सांगा. तर काय साहेबांनी सांगितलं की आपले 2600 झाडं आहे टोटल, तर तुम्ही याच्यासाठी 15 लिटर घ्या. 15 लिटर AVENA घेतलं साहेब मी, 200 लिटरच्या बॅलरमध्ये टाकलं आणि दर 8 दिवसानंतर मी याला ड्रिंचिंग केली. तर टोटल 5 ड्रिंचिंग केलं आत्तापर्यंत. सर बोलले होते की एवढीची गरज नाही, पण मी केल्या. आज तुम्ही हा प्लॉट बघू शकता, कंप्लीट 4.5 महिन्याचा प्लॉट आहे. आपल्या 5 ड्रिंचिंगमुळे इतका फरक आहे. तर आपण मी आता इथून पुढे जर कंटिन्यू केलं तर आता अजून याच्यात किती रिझल्ट दिसन हे तुम्ही पण बघू शकता आणि तुम्हाला दाखवतो पण मी नंतर. तुम्ही आपला हार्वेस्टिंगला ज्या टायमाला प्लॉट येईन त्या टायमाला तुम्ही सर परत या, तुम्ही परत प्लॉट बघा, आपली साईज बघा, बुंद्याची साईज बघा त्या टायमाला तुम्ही आत्ता पण बघू शकता. प्लॉट बघा, तुम्ही कुठेही जाऊन बघा. आणि मी आत्ता पण येतं मग यूज केलं आहे, माझा फर्स्ट टाईम आहे, इथून पुढे बी करणार. मी माझ्या मित्रांना, माझ्या आत्ता गावातले आमच्या इथं ॲव्हेनाचे 7 ते 8 जण प्रोडक्ट वापरते साहेब हे. आणि आता माझी इच्छा अशी आहे का मी वापरतोय, तुम्ही वापरा. धन्यवाद.